जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
व्हॉइस ऑफ मीडिया संगमनेर आणि संगमनेर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार दिनानिमित्त आयोजित पत्रकार कार्यगौरव सन्मान सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यामध्ये ज्येष्ठ पत्रकार श्याम तिवारी, सुनील नवले, विलास गुंजाळ या ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान यावेळी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमासाठी माननीय श्री यमाजी मालकर, मुख्य संपादक थिंक पॉझिटिव्ह यांनी पत्रकारांना खूप सुंदर पद्धतीने मार्गदर्शन केले. जिल्हाध्यक्ष गोरक्षनाथ मदने यांचेही प्रेरणादायी मार्गदर्शन यावेळी झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे होते. यावेळी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फार पत्रकार वाटलं नाही, म्हणजे तुम्ही असे इतके भावूक होऊन जे काय बोलत होता ते माझ्या मनाला भिडलं. मी समजू शकतो की तुमची कारकीर्द ही कशा पद्धतीने संघर्ष, तुमचं काम, संगमनेरसारखं फार मोठं नसलेलं शहर, या या प्रकारच्या शहरामध्ये काम करताना काय अडचणी येतात हे मी समजू शकतो. त्यामुळे आणि तुमचा गौरव.
त्यानंतर श्री त्याचबरोबर सर्वांनी जाताना घेतलेला आहे परंतु वेळेअभावी आपण बाकीच्यांचा प्रातिनिधिक.
भारत देशामध्ये एक नंबर संघटना.
माननीय यमाजी मालकर यांचा परिचय. वैयक्तिक आणि सामाजिक समृद्ध जीवनासाठी समाजात सकारात्मकता वाढावी या उद्देशानं एप्रिल दोन हजार एकवीस पासून सुरू झालेल्या थिंक पॉझिटिव्ह या मासिकाचे मुख्य संपादक, सर्व भारतीय नागरिकांच्या प्रामाणिक, समृद्ध, शांत आणि अर्थपूर्ण जीवनासाठी प्रयत्नशील असलेल्या अर्थक्रांती चळवळीत पंधरा वर्षे सक्रिय. भारतीयांच्या वृत्तीत नव्हे व्यवस्थेत बदलाची गरज आहे असं मानणाऱ्या आणि त्यासाठी सूत्रबद्ध पद्धतीनं प्रयत्नशील असलेल्या अर्थक्रांती प्रतिष्ठानसाठी काम केलंय. अर्थक्रांतीच्या प्रसारासाठी दोन हजार दहा ते दोन हजार वीस ही दहा वर्ष अर्थपूर्ण या मासिकाचं संपादन त्यांनी केलंय. दैनिक मराठवाडा, दैनिक लोकमत, दैनिक सकाळ, दिव्य मराठी असा पत्रकारितेचा सदोतीस वर्षांचा त्यांचा अनुभव.
असेल किंवा वार्ताहर असेल, या प्रत्येकांना जाहिरातीची गरज असते. आणि आपल्याला चांगलं माहिती आहे की संगमनेर महाविद्यालय कोणत्याही प्रकारची जाहिरात देत नाही. आणि साहजिक त्याचे कारण आहे की बरेचसे जे पत्रकारिताच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण बघतो त्यावेळेला आपल्याकडे असणारे पेपरची संख्या जास्त आहे, मीडियाची संख्या जास्त आहे आणि अशा वेळेला ते काही शक्य होऊ शकत. आणि आतापर्यंत अडीचशे पेक्षा जास्त पत्रकार हे माननीय आपले संतोषजी खेडलेकर यांच्या सहकार्याने तयार झालेले आहेत. यातले बरेचसे पत्रकार इथे उभं उपस्थित असणारे बरेचसे पत्रकार हे पीजी डिप्लोमा झालेले आहेत. खरं जर पाहिलं तर आत्ताच्या याच्यामध्ये.
मी काय काम करतो हे कळावं आणि लोकांच्या भावना काय आहेत त्या समजून घेण्यासाठी जी ही संशोधनात्मक असलेली पद्धत त्यांनी पहिल्यांदा आपल्या मतदारसंघामध्ये आणली. राजकारणाचा आरंभ त्यांनी काँग्रेसच्या काँग्रेसमध्ये असलेल्या विद्यार्थी संघटनेपासून सुरुवात केली. युवक काँग्रेसचं अध्यक्षपदही त्यांनी उपभोगलं आणि त्यासोबत अहमदनगर जिल्हा परिषदेचे सदस्य राहिलेले आहेत. आता सध्या पदवी मतदारसंघातून विधान परिषदेचे सदस्य आहेत आणि अत्यंत प्रभावीपणानं वक्तृत्वाची शैली त्यांना परमेश्वराने एका अर्थानं दान दिली आहे आणि त्यामुळे सभागृहामध्ये ते बोलत असताना लोक ऐकतात. याचं कारण अत्यंत अभ्यासपूर्ण मांडणी करणारं व्यक्तिमत्व म्हणून त्यांना ओळखलं जातं. थोडक्यात परिचय संपला.
आणि राजकीय नेते यांच्यामध्ये एक साम्य आहे की त्यांची संवेदनशीलता हळूहळू कमी होत जाते, एक नकळत कोरडेपणा त्यांच्या आयुष्यामध्ये येतो आणि तो आपण जपला पाहिजे असं मला नेहमी वाटत आलेलं आहे. सत्यजित तांबे सरांनी फार चांगला उल्लेख शेवटी केला, तिथपासून मी सुरुवात करणार आहे. ते असं म्हणाले की हे जे चार स्तंभ आहे, या चार स्तंभातले एका स्तंभा सगळ्या स्तंभांना जर असं वाटायला लागले की आपल्यामुळेच ही सगळी व्यवस्था टिकून आहे, तर त्याच्यामध्ये जो अहंकार येतो त्या अहंकारापासून आपण लांब असलं पाहिजे. आणि मला ते फार महत्त्वाचं वाटतं. दोन हजार दहा साली मी पत्रकारांसाठीची एक दशसूत्री तयार केली होती आणि माझ्या माझ्या असं लक्षात आलं की ते दशसूत्री मला दर पाच वर्षांनी बदलावी लागते, याचं कारण ते बदल होते. पण मी आज तुम्हाला एक विनंती करणार आहे, ती विनंती अशी करणार आहे की माध्यमांमध्ये आणि पत्रकारितेमध्ये फार बदल होत आहेत असं याच्यापुढे कधीही म्हणू नका. कारण मी तुम्हाला प्रश्न याचा विचारणार आहे की असं कुठलं क्षेत्र आहे की ज्याच्यामध्ये बदल होत नाही आहेत? सगळ्या क्षेत्रामध्ये बदल होत आहे आणि या समाजाचा आणि या सगळ्या वातावरणाचा एक अपरिहार्य घटक म्हणून आपण पत्रकारिता करतो आहोत. आपण काहीतरी वेगळे आहोत ही भावना एकदा तुम्ही मनातनं काढून टाकली की हे प्रश्न येत नाही मनाला. त्यामुळे ही भावना आपल्या मनामध्ये असता कामा नये. जी योग्य वेळ त्या त्यावेळी असायला हरकत नाही. म्हणजे जसा एकदा नट असतो तो व्यासपीठावर गेल्यावर त्याची भूमिका तो चोखपणे पार पाडतो आणि खाली उतरला की त्याचा तो सर्वसामान्य नागरिक म्हणून जगायला मोकळा होतो. तसं मला वाटतं आपण या सगळ्या गोष्टींकडे पाहिलं पाहिजे.
बदललेली आहे. कारण पत्रकारितेला एक कुठेतरी जे पत्रकार पत्रकार किंवा वृत्तपत्र चालवतात ते मालक असतील किंवा संपादक मंडळी असतील, एक वेळेस बातमी नाही पाठवली तरी चालेल, पण जाहिरात काही देणार आहे का आज, असं आवर्जून विचारले जातं. कारण शेवटी पत्रकारिता करत असताना किंवा वृत्तपत्र चालवत असताना जी काही आता आम्ही एक छोटं दैनिक नायक नावाचं वृत्तपत्र चालवतोय, कशी कसरत करतोय हे आमचं आम्हाला माहीत आहे. तरी आठ वर्ष आम्ही हा प्रवास या ठिकाणी करतोय. पत्रकार दिन जरी असला तरी पत्रकार दिन साजरा करत असताना पत्रकारितेसाठी विशेष योगदान देणाऱ्या काही मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे.
कुणीही नाही होऊ शकत. ज्यांना जरा सामाजिक प्रश्नांची आवड राहते, सामाजिक भान असतं, समाजाबद्दल तळमळ असते, तेच व्यक्ती खऱ्या अर्थाने पत्रकारितेत येतात आणि टिकतातही. आणि त्याच पद्धतीत असणारे आमचे श्यामभाऊ आहेत, श्याम तिवारी. अं, म्हणजे अनेक प्रश्नांची सामाजिक जाण आहे त्यांना. कुठलीही बातमी असो ती अभ्यासपूर्ण असते. लिहिण्याबाबत कुठेही कधी न घाबरता धडाडीची त्यांनी आतापर्यंत पत्रकारिता केलेली आहे. आणि गदरपासनं सुरुवात केली, आनंदमध्ये त्यांनी दैनिक आनंदमध्ये काम केलं आणि आता स्वतःच्याच म्हणजे संपादक आहेत दैनिक नायकचे.
शाखा अहिल्यानगर व संगमनेरच्या वतीने संगमनेर संगमनेर येथील पत्रकारांचा कार्यगौरव सोहळा प्रसंगी उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार यमाजी मालकर सर, त्याचप्रमाणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे, त्याचप्रमाणे संगमनेर महाविद्यालयाचे प्राचार्य आमचे गुरुवर्य अरुणजी गायकवाड सर, त्याचप्रमाणे शिक्षण प्रसारक संस्थेच्या कार्यकारी मंडळाचे सदस्य सन्माननीय मधुसूदन नावंदर, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आणि जिल्हा जिल्हाध्यक्ष व्हॉइस ऑफ इंडियाचे गोरखनाथ मदने, माझे मार्गदर्शक आणि मला ज्यांनी खऱ्या अर्थाने पत्रकारितेत आणलं अशा गुरुवर्याचा परिचय करून देण्याची जबाबदारी माझ्यावर आली, हे मी माझं भाग्य समजतो. कारण संगमनेर महाविद्यालयामध्ये मी शिकत असताना विलास गुंजाळ यांनीच मला लोकमत युवा मंच प्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी दिली. त्यामुळे मी आज या स्टेजवर बोलत आहे आणि पत्रकारितेमध्ये गेली वीस वर्षापासून काम करत आहे. विलास गुंजाळ यांचा थोडक्यात परिचय म्हणजे एकोणीसशे नव्वद साली त्यांनी पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यानंतर सन एकोणीसशे त्र्याण्णव साली नाशिक येथील एच पी टी कॉलेजमध्ये त्यांनी पत्रकारितेतील बीजे हा कोर्स सर्वप्रथम पूर्ण केला. तेव्हा म्हणजे संगमनेरमध्ये सर्वात प्रथम पदवी अभ्यासक्रम पूर्ण करणारे विलास गुंजाळ होते. त्यानंतर त्यांनी आपल्या पत्रकारितेची सुरुवात दैनिक तरुण भारत दैनिक तरुण भारत या वृत्तपत्रापासून सुरुवात केली. श्रीरामपूर येथील कार्यालयात ते सन एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव असे पाच वर्ष त्यांनी उपसंपादक म्हणून उत्कृष्ट काम केले. त्यावेळी लोणी येथील पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांचा पुतळा झाकलेला होता. ती बातमी तरुण भारतमध्ये प्रसिद्ध झाल्यानंतर खऱ्या अर्थाने त्याला वाचा फुटली आणि त्या पुतळ्याचं पुतळा ओपन केला आणि त्याचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झाले. ही त्यांची पहिली बातमी होती. त्यानंतर त्यांनी दैनिक लोकमतमध्ये सन दोन हजार ते दोन हजार सहा या कालावधीमध्ये संगमनेर कार्यालयाचे उपसंपादक म्हणून पत्रकारिता केली.
आयोजित केले आहे.
मला अभिमान वाटतो आणि मला खरं तर एक मी भाग्य समजतो की एका प्रतिभान प्रतिभावान व्यक्ती अशा ज्येष्ठ पत्रकार म्हणून सुनीलजी नवले यांचा परिचय करून देण्याचा मला योग येतोय, संधी आलेली आहे. नवले सरांचा परिचय करून देत असताना अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून शिक्षण घेत असताना आज ते शिक्षक म्हणून गेली बत्तीस वर्षापासून शिक्षण क्षेत्रात कार्यरत आहेत. तब्बल एकतीस वर्षापासून ते पत्रकारिता क्षेत्रातही कार्यरत आहेत. विशेष म्हणजे नामांकित दैनिक असलेलं लोकसत्ता या दैनिकात त्यांनी सव्वीस वर्षापासून अविरत धुरा सांभाळत आहेत.
आजच्या या व्हॉइस ऑफ मीडियाच्या निमित्तानं खरं म्हणजे मी काम करीत असताना एक प्रामाणिक मनापासून काम करीत आलेलो आहे. मला कधीही असं वाटलं नाही की कोणी माझा सन्मान करावा किंवा कोणी मला चांगलं मानावं. माझं काम हेच माझं कर्म आहे असं मला नेहमी वाटत असतं आणि म्हणून मी माझ्या कर्माला जास्त महत्त्व देतो. आणि ते देत असताना निश्चित मगाशी बोलताना मला वाटतं गोरखने उल्लेख केला की याच्यात शत्रूही खूप निर्माण होतो आणि मित्रही खूप निर्माण होतात. माझे तर मित्र कमी आणि शत्रू जास्त होते. त्याच्यामुळं अशा सगळ्या शत्रूंना मी सोबत घेऊन पुढचाही प्रवास तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, प्रेमानं, स्नेहानं चालू राहील अशा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी मला बोलून माझा सन्मान केला, माझ्याबरोबर माझ्या सहकारी ज्येष्ठांचा सत्कार केला, त्याबद्दल व्हॉइस ऑफ मीडियाचे धन्यवाद. Thank you.
माझं शिक्षण पदव्युत्तर झालेलं आहे, बी कॉम एम कॉम मी पूर्ण केलेलं आहे. आणि त्या त्या काळात मला सहकारात नोकऱ्या खूप मिळत होत्या, पण मला सहकारात नोकरी करायची नव्हती. मग काय करायचं, त्यावेळेस आपल्या स्मिता गुणे मॅडम इथं राहतात, त्यांचं मार्गदर्शन घेतलं. त्यांनी त्यावेळेस बीजे केला होता, मी पहिला नाही, त्या पहिल्या बीजे झालेल्या, मी दुसरा आहे. मग त्यानंतर मग मी नाशिक एस पी टीला कॉलेजला बीजे केलं, तेव्हापासून कार्यरत आजपर्यंत कार्यरत आहे. पत्रकारिता क्षेत्रातले सर्व बदल मी खूप जवळून पाहिलेले आहेत. हाताने बातम्या लिहिणे, ते पाकिट बस स्टँडवर पोच करणे, ते पाकिट बऱ्याचदा बसमधून गहाळ व्हायचं, हे सगळ्यात जवळून पाहिलेलं आहे. माझ्या सगळ्या मित्रांना एक अशी विनंती आहे, त्या काळात मी लोकमतमध्ये असताना एक वेगळं बातमीदारीचं एक वेगळं वळण लावण्याचा प्रयत्न केला होता. आपले फोटोग्राफर अण्णासाहेब काळे आणि आम्ही दोघं कायम बरोबर असायचो. आम्ही एक वळण लावून घेतलं होतं दुपारनंतर फिरायचं गावामध्ये, आणि जे नवीन काही नवीन काही दिसतं त्याची बातमी करायची, चांगले फीचर करायचं. आपले मित्र काष्टा गोसावी त्यांनी सुद्धा मला त्या काळात खूप मदत केलेली आहे. असेच असे बदल थोडे आपण एक करावे. दुर्दैवाने आता अशा वेगळ्या बातम्या करताना काही कोणी दिसत नाही. आपण सगळे नवीन आहात बऱ्यापैकी, तर ह्या विषयात तुम्ही हात घालावे आणि नवीन नवीन बातम्या कराव्या.
आपला किमती वेळ देऊन उपस्थित आहात, तुमचं देखील मी आभार मानतो. घरून या कार्यक्रमाला येत असताना मोठा फ्लॅशबॅक डोळ्यासमोर आला गेल्या तीस पस्तीस वर्षातला. माझ्या बाबतीत सांगण्यात आलं की माझं मूळ गाव पारनेर तालुक्यातलं आहे, कानवड पठार.
आणि या फ्लॅशबॅकमध्ये नोकरी प्लस पत्रकारिता ह्या सगळ्या गोष्टी आणि ती तिसऱ्या ठिकाणी जाऊन करणं हे पहिलं माझ्यासमोरचं आव्हान होतं. आणि यातला जो काही काळ आहे हा सगळा मी सांगत बसत नाही, पण त्यातले काही ठळक दोन तीन घटना मी सांगू इच्छितो, तुमच्याशी शेअर करू इच्छितो. फार तर त्याला वृत्तपत्रीय भाषेमध्ये आजच्या ठळक बातम्या सांगतो. दादा, सातवी आठवीला असताना तालुका पातळीवर आमच्या एक चित्रकला स्पर्धा झाल्या होत्या कर्मवीर अण्णांच्या जयंतीच्या निमित्तानं, आणि त्या स्पर्धेमध्ये तालुक्यात माझा पहिला क्रमांक आला होता.
मीडियाच्या वतीने आणि संगमनेर महाविद्यालयाच्या वतीने पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन आणि त्यानिमित्ताने पत्रकार कार्यगौरव सन्मान सोहळा आज या ठिकाणी होतोय आणि त्यासाठी मालकर सर, यमाजी मालकर सर उपस्थित आहेत. सर्वप्रथम मी मालकर सरांचे संगमनेरात हार्दिक स्वागत करतो. आपल्या लेखणीचं वाचन करत करतच खरं तर आम्ही राजकारणामध्ये आलेलो आहे, त्यामुळे पहिल्यापासूनच आपला आणि आपल्या कामाचा आम्हाला फार मोठा अभिमान आहे. आपल्या आपल्या जिल्ह्याशी पण अतिशय जवळचे संबंध आहे, त्याच्यामुळे एक विशेष अभिनंदन आणि आभार आपल्या या निमित्ताने आज मांडतो. व्हॉइस ऑफ मीडियाने मला सांगितलं की कार्यक्रम करायचा आहे. गोरक्षनाथ मदनेंचा फोन आला. तसं तर आज मला खरंच सांगायचं म्हणजे फार टाईट शेड्यूल झालं. सकाळी मी साडेसातला आश्वीला दहाव्याला गेलो, तिथून पंचाळ्याला चंद्रकांत विलासरावांना मी कसंही समजून सांगितलं असतं, श्याम भाऊला कसं समजून सांगायचं, म्हणून सगळी धावपळ करत मी या ठिकाणी आता आलेलो आहे. निलिमाने सांगितलं ते बरोबर आहे की श्यामभाऊ असतील किंवा सगळ्यांनीच परिचय करून देताना, या तिघांचाही परिचय करून देताना सांगितलं की यांची पत्रकारिता आपण आता गेले अनेक वर्ष संगमनेर तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आपण पाहतोय. आणि असे काही लोक असतात की ते फक्त काहीतरी योगायोगामुळे ते तालुक्याच्या ठिकाणी अडकून राहतात. त्यातले हे तिघ आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. हे जर मुंबईला गेले असते, राज्य पातळीवर लिहित राहिले असते, तर कदाचित हे याच्यापेक्षा खूप मोठ्या पदापर्यंत पोहोचू शकले असते असं मला कायम वाटतं. आणि म्हणून त्यांना सन्मान देऊन मला वाटलं आता तुम्ही जीवन गौरव द्या की काय असं मला वाटलं.
बरोबर राहत होतो.
जांभेकर की ज्यांनी ब्रिटिश काळामध्ये सायकल फिरून ब्रिटिशांना ब्रिटिशांच्या तावडीत न राहता त्यातून सोडवणूक करून घेऊन या देशातील फार खतऱ्यात असलेला हा देश दूर करण्यासाठी, हाकलून देण्यासाठी जी काही छोटीशी त्या कालखंडामध्ये केलेली जी कृती आहे ती निश्चितपणे नतमस्तक करणारी आहे. आणि म्हणून जांभेकरांना आजच्या निमित्तानं मी सलाम करतो, नतमस्तक होतो. त्याच पावलावर पाऊल ठेवून आपण सर्व मंडळी पत्रकारितेमध्ये अत्यंत जोखमीनं काम करतात, दुर्बलतेनं काम करतात. दुर्बलतेनं हा शब्द तुम्ही खूप तसे बनवा ना, दुर्बलता वेगळ्या पद्धतीची आहे, निर्धनपणानं देखील काम करतात. पत्रकारितेमध्ये पत्रकार अनेक मित्र आहे की हा निर्धन शब्द हा सर्व वापरतो की सत्य वस्तुस्थिती आहे. अनेक गोष्टीचे कंगोरे आहेत आणि सर्वात महत्त्वाचा कंगोरा आहे या देशातील लोकशाही वाचवण्यासाठी, या देशातील लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून तुमचा उपयोग होतो. पत्रकार कसा असावा? खरं म्हणजे अनेक अजरामर झालेले पत्रकार आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.